नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परिमिती आणि क्षेत्रफळ या पाठावरचे काही वेगळे प्रश्न, अवघड काही कठीण प्रश्न आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. अगदी 5 प्रश्न आपण घेणार आहोत, जास्त नाही. त्याच्यातला पहिला प्रश्न आहे, सोबतच्या आकृतीचे क्षेत्रफळ आहे. आता ही आकृती आहे, परंतु या आकृतीमध्ये काय आहे, या रेषा दिसत आहेत तुम्हाला, ही रेषा, ही रेषा, ही या रेषा काय सांगतात की या सर्व बाजू कशा आहेत, समान आहेत. म्हणजे हा चौरस आहे. मग आपल्याला इकडे एक त्रिकोण दिसतोय, इकडे एक त्रिकोण दिसतोय. या त्रिकोणाची ही जी बाजू आहे, या चौरसाची लांबी आहे 12. मग अगोदर आपण चौरसाचे क्षेत्रफळ काढू. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजू गुणिले बाजू, म्हणजेच बाजूचा वर्ग, बाजू गुणिले बाजू म्हणजेच 12 गुणिले 12 बरोबर 144 चौरस सेमी. कारण हे माझ्याकडनं लिहायचं राहिले, हे सेंटीमीटरमध्ये आहेत सगळे माप. मग ह्या चौरसाचं क्षेत्रफळ झालं. आता ह्या दोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढायचे. आता त्रिकोणाचे क्षेत्रफळ, मी त्रिकोण न लिहिता डायरेक्ट आकृती काढतो. त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. हा काटकोन त्रिकोण आहे, काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ असं लिहिलं तरी चालतंय. आता हा पाया आहे, याची उंची आहे 1/2 गुणिले याची लांबी आहे 4 सेमी आणि उंची म्हणजे चौरसाची बाजू आहे 12, याच्या खाली काही नाही म्हणजे 1 आहे. आता बे एक बे, बे दोन्ही 4, अंशाला आणि छेदाला सारख्या संख्येने घातलं, भाग घातला, 12 दोन्ही 24 चौरस सेमी. काय आलं या त्रिकोणाचं क्षेत्रफळ 24 आलं. मग याचं 24 आहे, ही सुद्धा बाजू कशी आहे 4 आणि 12, पाया गुणिले उंची म्हणजे त्याचं सुद्धा 24 असणार. म्हणजे संपूर्ण आकृतीचे क्षेत्रफळ, संपूर्ण आकृतीचे क्षेत्रफळ बरोबर 144 अधिक 24 अधिक 24 म्हणजेच 144 24 आणि 24 48 होते. 8 आणि 4 12ला 2, हातचा आला 1, 4 आणि 4 8 आणि 1 9 आणि 192 चौरस सेमी, 192 चौरस सेमी. पर्याय क्रमांक सी हे याचं उत्तर आहे. आता दुसरं उदाहरण घेऊ आपण. आता हे दुसरं उदाहरण आहे. एका चौरसाकृती शेताची बाजू 100 मीटर आहे. चौरस आकाराचं शेत आहे म्हणजे ज्या शेताच्या चारही बाजू कशा आहेत, हे समान आहेत, 100 मीटर.
प्रति मीटर 12 रुपये 50 पैसे दराने सपाटीकरणाचा एकूण खर्च किती? सपाटीकरण म्हणजे ट्रॅक्टरने लेवल करायचे. एका मीटरला 12 रुपये 50 पैसे पडतात, 12.50 आहे. मग आपल्याला त्याचं क्षेत्रफळ काढावं लागेल, म्हणजे किती चौरस मीटर त्याचा एरिया आहे त्या शेताचा, 100 मीटरचा आहे. म्हणजेच चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. मी आता सरळ लिहितो 100 गुणिले 100, म्हणजे ज्या बाजू आहेत, म्हणजेच एक लिहिलं 1 2 3 4 0, एकक दशक शतक हजार, 10,000 चौरस मीटर. आता 10,000 चौरस मीटर म्हणजेच आणि एका मीटरला 12 रुपये 50 पैसे खर्च आहे आपला. किती आहे? 12 रुपये 50 पैसे प्रति मीटर. मग 10,000 चौरस मीटरचं काम करायचे आपल्याला, म्हणजे 12 रुपये 50 पैसे गुणिले 10,000 चौरस मीटर, 10,000 एकूण खर्च बरोबर किंवा खर्च बरोबर 10,000 गुणिले 12.50. आता हा एक शून्य आपण कट केला तर काय होतं, इकडे एक शून्य वाढतो. मग आता आपण काय करू, हे 1 2 3 4 5 0 आहेत. हां, एक मिनिट, इथं हां एक इथं काय झालं तर एक दशांश नंतर एक अंक आहे, कन्फ्युजन झालं माझ्याकडं, लक्षात घ्या की हा शून्य कमी करायचा. हा शून्य कमी केला तर काय झालं, इथं हा दशांश उडवला, हा शून्य कमी झाला, किंवा हा शून्य आपण इथं काटू, असंच ठेवू. मग काय झालं, आता 125 झालं. दशांशाच्या पुढचा शून्य आहे, याची काहीही व्हॅल्यू नाही. दशांशाच्या पुढचा शून्य आहे त्याची व्हॅल्यू, कारण एकच अंक होता, अंक असून शून्य म्हणजे 12.5 होतं. इथं माझ्याकडनं थोडंसं कन्फ्युजन झालं, लक्षात घ्या. 12.5 होतं, 50 म्हणजेच 5, 5 0. दशांश स्थळानंतर अंक आणि त्याच्यानंतरचं शून्य असतं त्याला काही किंमत नसते. अंकाच्या नंतरचं, अंकाच्या अगोदरच्या शून्याला किंमत असते. मग 125 न गुणायचे, हा शून्य उडाला, एक शून्य इकडचा कमी झाला, म्हणजे दशांश उडाला, एक शून्य कमी झाला. मग आता 125 एक 125 आणि हे 1 2 3 0 आहेत, म्हणजेच एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष 1,25,000 रुपये हा काय झाला याच्या सपाटीकरणाचा खर्च. पर्याय क्रमांक ए हे याचं उत्तर येतं. आलं का लक्षात? मी इथं तुम्हाला सांगता सांगता म्हणजे माझ्याकडनं ते भागाकाराचा विचार झाला, इकडलं शून्य काटायचं मग एक शून्य वाढवायचा, तर इथं गुणाकारात आहोत आपण विद्यार्थी मित्रांनो. घाई गडबडीत अशा चुका होतात आणि आपल्याकडनं डायरेक्ट उत्तर चुकलं जाऊ शकतं, त्यासाठी ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्यात. आणि 5 0 होतं म्हणून दशांशाच्या नंतरचा अंक आणि त्याच्यानंतरचं शून्य होतं, किंवा दशांशानंतर जरी शून्य असलं त्याच्यानंतर अंक नसेल तर त्या शून्याला किंमत नसते. जसं 5 0.00. आता ह्याची किंमत 5च आहे, 0.00 काही नाही, 5.10, याला 5.1 म्हटलं तरी चालतंय, परंतु किंमत कुठं असते शून्याला? 5.05, 5.01, मग हे शून्य किमतीचं असतं. मी सरळ साध्या भाषेत आपल्याला सांगत आहे. आता याच्यानंतर आपण तिसरं उदाहरण घेऊया. आता तिसरा प्रश्न आहे, खालील आकृतीने मर्यादित केलेल्या जागेचे क्षेत्रफळ. आता मर्यादित केलेली जागा म्हणजे कोणती, की ही जी आकृती आहे, हे मी जी रेषा ओढतो पहा, हा जो रेखांकित भाग आहे, हा रेषा ओढलेला, या रेखांकित भागाचं क्षेत्रफळ काढायचं आहे. मग आपण इथे एक काय करूया, डमी अशा प्रकारची रेष ओढून घेऊया आणि याला नाव देऊ ABCD. आता हा आयत आहे, ABCD चे क्षेत्रफळ वजा, आता इथं PQRS, आयात जो चौकोन आहे काटकोन चौकोन PQRS चे क्षेत्रफळ, म्हणजे ह्या पूर्ण आकृतीचे क्षेत्रफळातून हे क्षेत्रफळ वजा केलं की या रेखांकित भागाचं क्षेत्रफळ निघतं. आता मला सांगा, ही पूर्ण बाजू आहे 7 सेमी, ही आहे 1 सेमी, ही आहे 2 सेमी, मग 2 आणि 1 3 गेले, इथं किती राहिलं 4 सेमी. आता ही आहे 1 सेमी. मग ABCD चे क्षेत्रफळ, चौकोन ABCD चे क्षेत्रफळ बरोबर हे 7 गुणिले 2, 7 गुणिले 2, 7 दोन्ही 14, लांबी गुणिले रुंदी, कारण हा आयत आहे, आयताचं सूत्र लांबी आणि रुंदी, आयताचं क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी, 14 चौरस सेमी. आता ही बाजू 1 आहे, ही बाजू 1 आहे आणि हे 7 मधून हे 2 आणि 1 3 गेलं, म्हणजे हे किती राहिले 4. तर चौकोन PQSR, मी RS लिहिलं, माझं नाव देण्यात चुकलं, PQRS, PQRS वाचन करत असताना एकाच दिशेनं करायचं असतं, म्हणजे असं किंवा असं या बाजूनं, किंवा इथून सुरू केलं तर या दिशेनं, असं उड्या मारत आपल्याला आयताचं चौरसाचं चौकोनाचं नाव घेता येत नाही. चौकोन PQRS चे क्षेत्रफळ बरोबर 4 गुणिले 1 म्हणजे 4 1 4 चौरस सेमी. आता रेखांकित भागाचे म्हणजेच व्यापलेल्या मर्यादित केलेल्या सारखे शब्द आहेत, काही घाबरायचं नाही. रेखांकित भागाचे क्षेत्रफळ बरोबर 14 वजा 4 बरोबर 10 चौरस सेमी.
म्हणजेच पर्याय क्रमांक 1 हे याचं उत्तर आहे. या पूर्ण चौरसाच्या क्षेत्रफळातून इथं 2 दिसतंय पण तो इथं 1 सेमी आहे, हे लक्षात घ्या. आपल्याला कन्फ्यूज करण्यासाठी त्यांनी काय केले, ही बाजू 1 दिले, ह्याची 2 दिलेली आहे. लक्षात आलं का तुमच्या? म्हणजे 2 आणि 1 3 सेमी, या 7 मधून वजा केलं, ही बाजू राहिली किती, 4 सेमी. कोणती, ही मधली PQ, ही पूर्ण 7 आहे. 7 मधून हे 2 गेलं आणि 1 गेलं, म्हणजे ही 4 म्हणजे ही सुद्धा 4, समोरासमोरच्या बाजू समान, ही 1 म्हणजे ही सुद्धा 1. आलं लक्षात? तर अशा पद्धतीने या शब्द जरी बदलले तरीसुद्धा मर्यादित असो, रेखांकित असो, व्यापलेला असो, अशा प्रकारचे नाव येतात. आपण आता चौथं उदाहरण घेऊया. आता हे चौथं उदाहरण आहे, रेखांकित भागाचे क्षेत्रफळ आहे. ही आकृती आहे, हा चौरस आहे, चौरसाच्या चारही बाजू कशा आहेत, या समान आहे. आणि हा रेखांकित भाग जो दिसतो PSO हा त्रिकोण आहे, काटकोन त्रिकोण आहे, कारण चौरसाचा आतला कोन काटकोन म्हणजे हा सुद्धा काटकोनच असतो, काटकोन त्रिकोन आहे. मग काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. आता रेखांकित भाग हा त्रिकोणाचाच आहे, त्यामुळे आपल्याला इकडच्या ह्याच्यात काही डोकं लावायचं. याचा उपयोग काय आहे की हा चौरस आहे, ह्याची ही चारही बाजू चौरसाच्या समान असतात, म्हणजे ह्या बाजूची लांबी 12 सेमी आहे, तर ह्याची सुद्धा काय असेल, 12च असेल. मग आपल्याला या त्रिकोणाचा पाया आणि उंची मिळालेली आहे. काय मिळाले, पाया आणि उंची मिळालेली आहे. त्यावरून आपण त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढतो आणि त्रिकोणच रेखांकित आहे म्हणजेच रेखांकित भागाचे क्षेत्रफळ निघते. मग 1/2 गुणिले पाया 9 गुणिले उंची 12 ही उंची. आता अंशाला आणि छेदाला सारख्याच संख्येने घाललो, बे एक बे, बे सख 12, नवी सख 54 चौरस सेमी हे या रेखांकित भागाचे क्षेत्रफळ आहे. रेखांकित भागाचे क्षेत्रफळ, एरिया ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतात. आता पर्यायामध्ये पर्याय क्रमांक ए 54 चौरस सेंटीमीटर, जे चौरस सेमी आहे, सेमीमध्ये दोन्ही एकक एकात आहेत का पाहायचं, कारण मीटर सेंटीमीटर असेल तर आपल्याला त्याचं एकमेकात रूपांतर करून घ्यावे लागते. आता आपण पाचवं आणि शेवटचं उदाहरण घेऊया. या ठिकाणी पाचवा प्रश्न बघू आपण. एका आयताची लांबी त्याच्या रुंदीच्या दुप्पट आहे. आयताचे क्षेत्रफळ 288 चौरस मीटर असल्यास त्याची लांबी किती? पर्याय दिलेत 18 मीटर, 21 मीटर, 24 मीटर, 28 मीटर. सेंटीमीटर असेल इथं सेंटीमीटरमधलं उत्तर द्यायचं, मीटर असेल मीटरमधलं उत्तर द्यायचं. आयत आहे पहा, फ्री हँडमध्ये एखाद्या वेळी तेवढं करेक्ट येत नाही, थोडंसं मागं पुढं होऊ शकतं. रुंदी जर एक्स असेल तर लांबी काय म्हणते त्या रुंदीच्या दुप्पट आहे, म्हणजे 2x असेल. आलं लक्षात? पहिल्या ओळीचा अर्थ घेतला आपण. मग आयताचे क्षेत्रफळ, आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. आता पहा, मी यालाच असं लिहितो, लांबी गुणिले रुंदी बरोबर क्षेत्रफळ. लांबी किती आहे? 2x, रुंदी किती आहे? x, बरोबर क्षेत्रफळ किती आहे? दिलेलंच आहे 288. म्हणजेच 2x गुणिले x काय होतं? xचा वर्ग होतो. 2xचा वर्ग बरोबर 288. आता xचा वर्ग, पाचवीच्या मुलांना तुम्हाला वर्ग माहिती आहेत, परंतु xचा वर्ग जर अक्षर असेल, सारख्याच संख्येने सारख्याच संख्येला गुणलं, एक वेळा गुणलं की वर्ग होतो, म्हणजे दोन दोन वेळा गुणलं ती संख्या आली असेल, 3 वेळा ती अक्षर आलं असेल तर घन होतो, 4 वेळा आला असेल तर चौथा घात होतो. तर अशा पद्धतीने आता घातांक हा पाठ सातवीला आहे, परंतु नवोदयला जाणारे तुम्ही विद्यार्थी हे सामान्य बुद्धिमत्तेचे नसतात, त्यासाठी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास लागतो, या सगळ्या गोष्टींचं नॉलेज असावं लागतं. मग 2xचा वर्ग, xचा वर्ग बरोबर 288 भागिले 2, का हे गुणाकार असतो इथं अक्षर आणि अंकाच्या मधात काही नसतं म्हणजे गुणाकार चिन्ह, हे बरोबर चिन्हाच्या इकडे गेले की ते काय झालं, भागाकार झाला. आता अंशछेदाला सारख्या संख्येने भाग घालू, बे एक बे, वर पण घालू, बे एक बे, बे चोक आठ, बे चोक आठ. आता xचा वर्ग बरोबर 144, मग x बरोबर x गुणिले x असं लिहितो, 12 गुणिले 12, कारण x हे काय आहे 144 12चा वर्ग आहे. मग दोन्हीपैकी एकच घेऊ, x बरोबर 12 आली, ही रुंदी 12 आली. मग लांबी काय आहे तर 2x आहे, बरोबर 2 गुणिले 12 बरोबर लांबी आहे 24 मीटर. लांबी किती आहे 24 मीटर. पर्याय क्रमांक सी हे याचं उत्तर आहे. गणित जरी वरवर सोपं वाटत असेल तर ही पायरीसुद्धा तुम्हाला लक्षात येणं महत्त्वाचं आहे, म्हणूनच मी हे गणित घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आपण 4-4 5-5 उदाहरणं थोड्या वेगळ्या पद्धतीचे, थोडेसे काही अवघड, काही म्हणजे समजायला थोडेसे शब्द वेगळे असलेले अशा पद्धतीचे आपण प्रत्येक भागावर घेत आहोत. आज आपण परिमिती आणि क्षेत्रफळ यावरची उदाहरणं घेतली. तुम्ही निश्चितपणे यांचा सराव करा. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.